नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनी येथे कडकडीत सामूहिक बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोहमारा टी पॉइंट ते सडक अर्जुनी येथील तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा. 3000च्या जवळपास रॅलीत नागरिक सहभागी. शाळा महाविद्यालय बंद. तहसीलदारांमार्फत राष्ट्रपतींना आरक्षण कृती समितीच्या वतीने निवेदन सादर. अनुसूचित जाती जमातीतील एकता तोडून या प्रवर्गामध्ये उपवर्ग निर्माण करण्याचा तसेच सर्व प्रवर्गाला क्रिमिलेयर लावण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण संपुष्टात येणार आहे. या निर्णयाविरोधात SC, ST, OBC आरक्षण बचाव कृती समिती सडक अर्जुनीच्या वतीने आणि सर्व समाजाच्या वतीने बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सामूहिक बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला व्यापारी व इतर दुकानदारांनी तसेच नागरिकांनी प्रतिसाद दिल्याने 100% कडकडीत बंद यशस्वी झाला. ट्रॅक्टरने व इतर साधनाने खेड्यापाड्यातून नागरिक मोर्चात सहभागी झाले होते. शाळा महाविद्यालय देखील बंद ठेवण्यात आले होते. या निमित्त 11 वाजता कोहमारा टी पॉइंट ते सडक अर्जुनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मोर्चा आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा नेऊन सभा घेण्यात आली. सभेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर SC, ST, OBC आरक्षण कृती समितीच्या वतीने तहसीलदार अक्षय पोयाम यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. सदर मोर्चात 3000च्या जवळपास पुरुष महिला सहभागी झाले होते. उल्लेखनीय म्हणजे सडक अर्जुनीप्रमाणेच कोहमारा, सेंडा, डव्वा, पांढरी सौंदड, जांभळी व इतर गावात बंद पाडण्यात आला. 100% बंद यशस्वी करण्यासाठी SC, ST, OBC आरक्षण बचाव कृती समितीचे कार्यकर्ते, व्यापारी, दुकानदार व नागरिकांनी सहकार्य केले.
ओबीसी चळवळीचे या तालुक्यामधून पिता म्हणून ओळखले जातात. सन्माननीय अजय.
भारतीय संविधान जिंदाबाद! भारतीय
प्रचार प्रचार करा, समोर करू द्या. बंद करो, बंद करो आणि
SC, ST, OBC बंटवारा बंद करो.
सर्व तहसील कार्यालयावर चलावे.
भारतीय संविधान पूर्णपणे लागू करा.
लढाई आपण ही जी लढाई लढलो
आरक्षण कोई भीख नहीं.
आपल्याला माफ करणार नाही. आणि
आरक्षण कोई भीख नहीं. पूरा
सर्वांनी
आरक्षण कोई भीख नहीं.
निवेदन देण्यासाठी माननीय तहसील कार्यालय आपण सर्वांनी यावं.
सूची में नौवीं सूची में शामिल करो.
या मोर्चाचं नेतृत्व समस्त SC, ST, OBC बांधव करत आहेत आणि म्हणून हा महिला या मोर्चाचं नेतृत्व करत आहेत. समोर आहे सर्व.
भारतीय संविधान जिंदाबाद.
ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना
भारतीय संविधान जिंदाबाद. SC, ST, OBC एकता जिंदाबाद.
महिलांचे अधिकार हिरावून घेतलं होतं.
SC, ST एकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलच्या माध्यमातून महिलांचं नाव सातबाऱ्यावर लिहिला. सर्व भारतीय महिलांच्या लाडक्या
तुम्हाला
चलेगा नहीं.
छत्रपती शिवाजी महाराज की! डॉक्टर बाबासाहेबांच्या, डॉक्टर बाबासाहेबांच्या, बिरसा मुंडा. जय संविधान! भगवान बिरसा मुंडेंचा, भगवान बिरसा मुंडेंचा. जय संविधान! जय संविधान! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो. आरक्षण आमच्या
महात्मा ज्योतिबा फुले यांची संपत्ती टाटा बिर्लापेक्षा महात्मा ज्योतिबा फुले याने उजाव केला, काम केला. कारण महात्मा ज्योतिबा फुले सांगतात का आपल्या गुलामगिरी ग्रंथात, हे बामणाचा हा पोटी वाचले धंदा नाही, धंदा आहे, हा काही धर्म नाही. जसा नाविक समाजाचा धंदा आहे तसाच हाही सुद्धा धंदा आहे. म्हणून आम्हाला OBC, SC, ST, OBC समाजाला सुद्धा मंदिरात सुद्धा आम्हाला 50%, 70%, 80% आरक्षण मिळालं पाहिजे. बंधूंनो, हे सांगता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, भगवान बिरसा.
मुंडांचा.
राणी दुर्गावतीचा. आज ह्या ठिकाणी सर्व आदिवासी समाज
लढ्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्ही आरक्षणाची मागणी करत आहोत, परंतु हा आम्हाला मिळत नाही. परंतु आमच्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून घरोघरी लाईनीत लावायला लागलो. ही जी गोष्ट आहे, खऱ्या अर्थाने ही आमच्यावर अन्याय अत्याचार करणारी गोष्ट आहे. जेव्हा मंडल आयोग 92ला लागू झाला आणि लालू प्रसाद यादवनी कोर्टामधून हा केस जिंकला आणि 92ला मंडल आयोग लागू झालं खऱ्या अर्थानं, त्यावेळेस फक्त आमचा मंडल आयोग 5% लागू झाला आणि 5% जेव्हा लागू झाला.